या ठिकाणी जर बघा श्रीराम मंदिराबद्दल आपण जाणून घेऊया. जेवढी भावना आपल्याला मराठा आरक्षणाबद्दल आहे तेवढीच भावना आपल्याला श्रीराम मंदिराबद्दल सुद्धा आहे. या ठिकाणी जर बघितलं भगवान श्रीराम यांचा अयोध्यामध्ये ज्या ठिकाणी जन्म झाला त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ आणि मराठा आरक्षण याच्याबद्दल सुद्धा बोलूयात. दोनही महत्त्वाचे मुद्दे आहेत. या ठिकाणी जर बघितलं भगवान श्रीराम, ओके, भगवान श्रीराम यांचा अयोध्येमध्ये ज्या ठिकाणी जन्म झालाय त्या ठिकाणी जर बघितलं सोळाव्या शतकामध्ये, कोणत्या सोळाव्या शतकामध्ये जर बघितलं सोळाव्या शतकात बाबर जो होता ना मुघल सम्राट, मुघल सम्राट बाबर याने त्या ठिकाणी एक मस्जिद बांधली होती. सोळाव्या शतकामध्ये कोणी बांधली होती? बाबरनं मस्जिद बांधली होती. मग अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर त्याने मस्जिद बांधली. मग इथं जर बघितलं लोकांमध्ये द्वेष निर्माण व्हायला लागत होता. सोळाव्या शतकामध्ये आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, तेव्हा हे मुघल आपल्यावर राज्य करत होते. मग या ठिकाणी जर बघितलं या मुघलांनी त्या ठिकाणी बाबरने सोळाव्या शतकात मस्जिद बांधली होती. हळुवारपणे या ठिकाणी लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. मग सुरुवातीला जर बघितलं सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव ती तारीख तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. इथं जर बघितलं ज्यावेळेस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रत्येक हिंदुत्ववादी लोकांना काय वाटलं की ही मस्जिद अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर आहे, ही नसायला पाहिजे, इथं श्रीरामाचं मंदिर पाहिजे. कशाचं पाहिजे? आपल्या भगवान श्रीरामाचं मंदिर पाहिजे. मग इथं मंदिर असण्यासाठी जर बघितलं स्वातंत्र्याच्या अगोदर सुद्धा लढा चालू होता, पण जास्त प्रमाणामध्ये जोमात स्वातंत्र्यानंतर आलेला आहे. मग या ठिकाणी जर बघितलं इथं हिंदुत्ववादी संघटनांनी खूप विरोध केला. असं नाही की भगवान श्रीरामांचं मंदिर व्हायलाच पाहिजे अशा प्रकारचा विरोध त्या ठिकाणी होत गेला होता. मग या ठिकाणी जर बघितलं लालकृष्ण अडवाणी जे होते यांच्या रथयात्रेपासून तर जास्त प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये विरोध व्हायला लागला. आणि सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला, कधी सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला या बाबरी मस्जिद ज्या ठिकाणी आहे अयोध्येमध्ये त्या ठिकाणी लोकांचा जमाव झाला. जवळपास एक ते दीड लाख लोक आलते. एक ते दीड लाख लोकांचा जमाव त्या बाबरी मस्जिदीपाशी झाला होता. मग या ठिकाणी जर बघितलं सहा डिसेंबर या दिवशी दुपारपर्यंत चांगल्या प्रकारे तो लोकांचा जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी गर्दी जास्त होत जात होती, लोकांचा सहवास जास्त वाढत होता आणि त्या ठिकाणी बाबरी मस्जिदीचं जे काही घुमट होतं ते पाडल्या गेलं. मग बाबरी मस्जिद पाडल्या गेली ती तुम्हाला तारीख माहिती आहे सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला. मग या ठिकाणी जर बघितलं तेव्हापासून सुद्धा मंदिर झालं नव्हतं. मग इथं जर बघितलं तेव्हापासून फक्त मंदिर बांधायचं बांधायचं त्यावेळेसपासून निर्णय राहिला होता. मग इथं जर बघितलं अटल बिहारी वाजपेयी यांचं स्वप्न होतं की राम मंदिर तिथं बांधलं गेलं पाहिजे. या प्रकारचं जर बघितलं मग आज जे काही बावीस जानेवारी आपल्याला तारीख न्यूजमध्ये दिसते, बावीस जानेवारी या दिवशी श्रीराम भगवान श्रीराम यांचा मंदिराचं लोकार्पण सोहळा आहे आणि या लोकार्पण सोहळ्याला भारतातील सर्व बांधव त्या ठिकाणी जाणार आहेत. मग इथं जर बघितलं हा पण सगळ्यात महत्त्वाचा सोहळा आहे. आपण सर्वजण हिंदुत्व असं म्हणत नाही की श्रीराम मंदिर व्हायलंय आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही, असं नसतंय. इथं जर बघितलं या ठिकाणी सगळ्यांनाच महत्त्वाचा सोहळा श्रीराम मंदिर जे काही लोकार्पण सोहळा होणार आहे बावीस जानेवारीला. या ठिकाणी जर बघितलं हे कुठं होणार आहे? अयोध्येमध्ये. तुम्हाला माहिती असेल या ठिकाणी याचा इतिहास सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे की अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर ओके बांधल्या जाते, लोकार्पण सोहळा होणार आहे. याच्या अगोदरचा इतिहास माहिती असणं गरजेचं, त्या ठिकाणी काय होतं म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या. आता इथं एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठा आरक्षण या ठिकाणी जर बघितलं बावीस जानेवारीला लोकार्पण सोहळा एकीकडे आहे आणि manoj jarange patil इकडं मुंबईला आपलं जे आमरण उपोषण करणार आहे तर वीस जानेवारीपासून सुरुवात करणार आहेत. मग मला सांगा या या ठिकाणी आपल्याला असं वाटतंय की काही जा जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे लोक इथं जर बघितलं की मनोज जरांगे पाटलांचं पाठबळ कमी करण्याचा प्रयत्न करतायत काही लोक, यांचा सक्त वॉर्निंग, आपल्याला वॉर्निंग नाही म्हणता येत, सल्ला देतोय की बाबा कुठल्याही प्रकारचं चांगल्या प्रकारे मराठा नेतृत्व भेटलेलं आहे मनोज जरांगे पाटलाचं, तर इथं या ठिकाणी कोणी त्यांना विरोध करू नये की त्यांनी असं म्हणू नये की तिकडं जाणं गरजेचं आहे इकडं जाणं गरजेचं आहे, असं नका करू. दोन्हीचा ताळमेळ लागला पाहिजे, दोन्हीचा ताळमेळ लागला पाहिजे. इथं जर बघितलं मराठा आरक्षण भेटलं तर एका चुटकीमध्ये सगळेजण दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच दिवशी अयोध्येमध्ये सर्व मराठा बांधव जातील याची सर्व परी गॅरंटी देतो. इथं जर बघितलं सगळेजण जर पाहिलं मराठा आरक्षण का गरजेचं आहे, कारण गोरगरीब लेकरांना जर बघितलं, ग्रामीण भागातील लेकरांना जर बघितलं या ठिकाणी पूर्ण शिक्षणामध्ये फीस फीसमध्ये सवलत मिळेल, कुठंतरी रोजगारांचा जो काही आकडेवारी, बेरोजगाराची जी काही आकडेवारी वाढलेली आहे ती सुद्धा कमी होण्याचा प्रयत्न करा. आरक्षण कशासाठी मागतोय हेच मेन लोकांना कळालं नाही. आणि आरक्षण म्हणजे तुमची जात कमी होत नाही, आरक्षण म्हणजे तुमची जात कमी होणार नाही. इथं काही जण बोलतात की नाही आम्हाला आरक्षण नाही पाहिजे, अरे शहाण्णव कुळी मराठा आहोत, अरे इथं जात तुमची कमी नाही करायचं, इथं तुम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, रिझर्वेशन. तुम्हाला जर राजकारण जर लोक बघितलं असेल ते म्हणजे आम्हाला नाही आम्हाला नाही पाहिजे, अरे तुमची पोळी भाजलेली आहे, पोळी भाजलेली आहे, तुम्ही सात पिढ्या जरी बसून खाल्लं ना तरी तुम्हाला पुरणार नाही. ओके, तुम्ही सात पिढ्या बसून जरी खाल्लं तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, आयुष्यात कधीच तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, तुम्ही एवढं कमवून ठेवलेलं आहे. पण इथं ग्रामीण भागातील लेकरांचा जरासा विचार करा, ते का मागतायत? इथं शंभर टक्के लोक आरक्षण का मागत नाहीयेत, का मागत नाहीत? प्रत्येक मराठा बांधव आरक्षण आहे माहिती आहे ना, काही मोजकेच लोक मागतायत. का मागतायत? त्यांना कुठंतरी गरज आहे, कुठंतरी त्यांना असं वाटतंय आरक्षणाचा फायदा होईल शिक्षणामध्ये, कुठंतरी त्यांनी मुलं जे काही शिक्षणाचे पैशापासून वंचित राहिले आहेत त्या मुलांना शिक्षण भेटेल. जिथं पाच लाखाची फीस आहे तिथं एक लाखामध्ये काम होईल. पाच लाख फीस आहे म्हणून लेकरं शिकत नाहीत, घरी बसतात. याच्यासाठी जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी लढा उभारलाय, कुठंतरी मराठ्यांना वाटतंय की इथं कुठंतरी चांगलं नेतृत्व भेटलंय. आणि इथं जर बघितलं इतर जातीचे लोकंसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे पाठिंबा करतायत, तर तुम्ही कोण आहेत त्यांना विरोध करणार आहे? हे दोन्ही महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण इथं अफवा पसरू नका. मनोज जरांगे पाटलांना जे काही पाठबळ मिळालं त्याला कमी करण्याचा प्रयत्न करू नका, आणि कमी तर होणारच नाही, कमी तर होणारच नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आणि इथं जर बघितलं मराठा आरक्षणासाठी जे नेतृत्व भेटलंय ते कायम टिकवण्याचं काम हे तुमचं आहे, काम तुमचं आहे आणि ते टिकवणार ही मला आशा आहे आणि सर्वांनाच आशा आहे. जर बघितलं एम बी बी एसचं ॲडमिशन असेल किंवा कोणत्याही इतर शिक्षणामध्ये ॲडमिशन घ्यायचं तुम्हाला माहिती आहे वेगवेगळी फीस आहे, ओपनसाठी वेगळे, मराठा जर बघितलं तुम्ही प्रत्येकासाठी फीस वेगवेगळी, पण कुठंतरी पैशाच्या बाबतीत विचार करून ते लेकरं घरी थांबतात, त्यांना रिझर्वेशन भेटलं तर ते शिक्षण घेतील, नोकरीमध्ये लागतील, कुठंतरी पुढं जातील. पहिला काळ गेला रे पोरांनो, पहिला काळ गेला.
पहिला जर बघितलं तुमच्या बापदाद्याकडे पन्नास पन्नास शंभर शंभर एकर जमीन होत्या. आता त्या शंभर एकराची जमीन एकर एकर येऊन टेकली, कोणाकडे तर जमीनच नाही आहे, जमीन नाही, कुठल्या प्रकारचा पैसा नाही. मग त्यांनी इतरांबरोबर यायला काही त्यांना काही नको वाटतंय का? मग या ठिकाणी जर बघितलं पहिल्यासारखं आता राहिलं नाही ना. जसं तुम्ही म्हणता की मॉडर्न दुनिया झाली, आधुनिक युग निघाले, मग बदला ना तुम्ही, का तसंच ठेवता पहिल्यासारखंच? थोडंसं बदला ना, मग द्या ना रिझर्वेशन. या ठिकाणी जर बघितलं मुंबईमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की मराठा आरक्षणाचा मोर्चा किंवा इथं जास्त प्रमाणामध्ये लोक जमतील, अडथळा निर्माण होईल, तर मग द्या लवकर. किती दिवस तुम्ही वाट बघायची? आता इथं जर बघितलं पहिले पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने, किती दिवस वाट बघणार? आता हे लास्टचा अल्टिमेटम आहे, अमरण उपोषण आहे, म्हणून तर थोडासा वेळ कालावधी घेतला वीस दिवसाचा, जेणेकरून सर्व लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचावा की त्या ठिकाणी हा शेवटचं अमरण उपोषण आहे. आता तुम्ही तर अजूनही म्हणताल द्या महिने, दोन महिने, चार महिने, सहा महिने, किती दिवस द्यायचे सांगा? लेखी लिहा, चार महिन्यात तुम्हाला हजार नाही शंभर टक्के तुम्हाला आरक्षण मिळणारच आहे, आहे का? मग एक तर सांगा ना द्यायचंय का नाही, तर ते पुढच्या गोष्टी कळतात ना प्रत्येकाला. मग या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून सुद्धा जर बघितलं इतके दिवस तुम्ही काय केलं, ओके. आणि तुम्हाला जर माहिती नसेल, काही जे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती असायला पाहिजे की जी काही क्युरेटिव्ह पिटिशनबद्दल आहे ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे, ते तुम्ही एकदा पाहू शकता. इथं काय गोष्टी चालू आहेत, कोणत्या गोष्टी चालू आहेत, मराठा आरक्षणाबद्दल चालू आहे, श्रीराम जन्मभूमीवर चालू आहे, नेमकं लोक काय बोलायलेत हे थोडासा विचार करा. दोनही तितकेच महत्त्वाचे मुद्दे आहेत. वाद करू नका, चिघळवू नका. इथं राजकारण चालू आहे सगळ्यांचं, स्वतःचा फायदा करून घ्यायलेत लोक, तुम्ही त्याच्यात पिसले चाललेत. तुम्ही पिसू नका ना, तुम्ही तर पिसू नका ना. पहिले लोक हो ठीक आहे शिक्षणापासून वंचित होते, त्यांना काही कळत नव्हतं, हे निघाले सगळेच निघाले. आता नका ना, आता थोडासा विचार करा, कोण काय म्हणते, कशामुळे म्हणते, कोणामुळे म्हणते, विचार करा थोडासा. विनाकारण आपल्यामध्येच आपलेच माणसं भांडणं लावून देऊ नका. ठीक आहे, तर मग इथं आपण थांबूयात. धन्यवाद.